नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात संध्याकाळच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीत सलग दहा वर्ष संचालक असलेल्यांना बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे काही संचालकांनी नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठात धाव घेतली आहे. आरबीआयनं दोन हजार वीस मध्ये स्पष्ट तरतूद केल्याप्रमाणे सलग दहा वर्ष संचालक राहणाऱ्यांना पुढील निवडणुकीत उभे राहता येणार नाहीये. आता त्यांना स्वतःच्या जागेवर कुटुंबातील सदस्य किंवा सहकार्याला पुढे करावं लागणार आहे. संगमनेरमध्ये अवैध कत्तलखान्यावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. कारवाई तेहतीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गोवंशीय जनावरांच्या अवैध कत्तलीविरोधात स्थानिक गुन्हा शाखेनं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपी सध्या फरार आहेत. यात मुद्दसर कुरेशी, वाहिद कुरेशी, अक्रम कुरेशी, शेहबाज शेख आणि आदित्य जाधव या पाच आरोपींविरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. M M R D A मार्फत मेट्रोचं काम सुरू असलेल्या ठिकाणी उत्खननामुळे SalasarBridge भूमी कॉम्प्लेक्स परिसरात सांडपाण्याचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले. या सांडपाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झालाय. त्यामुळे तेथील रहिवाशांनी मेट्रोच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धारेवर धरलंय. या गंभीर परिस्थितीकडे वॉर्ड क्रमांक आठचे नगरसेवकांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मागणी करत स्थानिकांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील चिखली गावात चोरट्यांनी पाच घरं फोडत लाखोंचा ऐवज लंपास केलाय. चिखली गावातील कैलास घाटोळ, पंडित घाटोळ, महादेव घाटोळ, भिकाजी पुंड आणि रवी अंभोरे यांच्या बंद घरांची कुलपं तोडून चोरट्यांनी तीन लाख रुपये रोख रक्कम आणि सोन्याचे तीस ग्रामहून अधिक वजनाचे दागिने असा सुमारे सात लाखांचा ऐवज लंपास केलाय. ही घरफोडीची घटना रात्रीच्या सुमारास घडली असल्याचा अंदाज असून ही घटना सकाळी निदर्शनास आली आहे. जालन्यात गोळीबार करून तरुणाची हत्या करण्यात आली आहे. हत्या करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. अजय विजय अमलेकर आणि अमन शैलेंद्र ढिल्लोड अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नाव आहेत. काल रात्रीच्या सुमारास चरण प्रल्हाद रायमल वय वर्ष सत्तावीस हा तरुण आपल्या दुचाकीवरून घाटी रोड परिसरातून जात असताना दोन्ही आरोपींनी त्याच्यावर गोळीबार केलाय. या गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या चरणचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सांगलीत सौर प्रकल्प आणि वृक्षतोडीच्या विरोधात बलगवडे ग्रामस्थांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. गावामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सतरा एकर गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येतोय. मात्र हा प्रकल्प उभारताना ग्रामस्थांच्या वतीनं लावण्यात आलेल्या झाडांची कत्तल करण्यात येणार होती. त्यामुळे ग्रामस्थांनी वृक्षतोडे विरोधात आंदोलने, मोर्चे, बेमुदत आमरण उपोषण देखील करण्यात आले. यावेळी प्रशासनाकडून झाडांची कत्तल होणार नाही असं आश्वासन देण्यात आलंय. मात्र प्रशासनाच्या निषेधार्थ आणि सौर ऊर्जा प्रकल्प अन्य ठिकाणी हलवण्याच्या मागणीसाठी बलगवडे ग्रामस्थांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू झालाय. हर्षण हिना खाले चाऊस ही महिला छत्रपती संभाजीनगरमधील एका खासगी रुग्णालयामध्ये डिलिव्हरीसाठी ॲडमिट होती. त्या दरम्यान तिनं एका मुलीला जन्म दिला. मात्र अतिरक्तस्राव झाल्यानं हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी एका खासगी हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या नातेवाईकाला विश्वासात न घेता ॲडमिट केलं.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सदरील महिलेचा मृत्यू झाल्यानं उस्मानपुरा पोलीस स्टेशन समोर मोठा जमाव आलाय. पोलिसांनी तात्काळ सदरील घटनेची गंभीरता घेऊन नातेवाईकांची समजूत काढून एफ आय आर दाखल केली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेत जनविकास सेना आणि एम I am यांनी संयुक्तपणे चंद्रपूर महानगर विकास आघाडी स्थापन करून चार नगरसेवकांच्या गटाची अधिकृत नोंदणी केली आहे. नागपूर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात ही नोंदणी प्रक्रिया पार पडली आहे. तर पप्पू देशमुख हे या महानगर विकास आघाडी गटाचे नेते असून संबंधित गटाची नोंदणी झाल्यामुळे चंद्रपूर महानगरपालिकेतील राजकीय समीकरणांमध्ये नव्या घडामोडींना वेग आलाय. जीएसटी विभागातील अधिकारी सचिन जाधवर आत्महत्या प्रकरणात अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन जाधवर यांनी सोळा जानेवारी रोजी आत्महत्या केली होती. या प्रकरणात सात दिवसांनंतर याच कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी प्रदीप फाटे यांच्या विरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन जाधवर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या नोटमध्ये प्रदीप फाटे हा मानसिक त्रास देत असल्याचा उल्लेख केलेला होता. जाधवर यांच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीवरून प्रदीप फाटे यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून फाटे हा ठराविक फर्मच्या फाईल अगोदर करून दे असं म्हणत दबाव टाकत होता. याच त्रासाला कंटाळून जाधवर यांनी आत्महत्या केल्याचं तक्रारीत म्हटलंय. पालकमंत्री bawankule यांच्या जनता दरबाराला शेकडो नागरिकांची गर्दी जमली. शेतकरी, धरणग्रस्त, आदिवासी समाजासह राजकीय पदाधिकाऱ्यांनी आपापल्या समस्या मांडत निवेदन सादर केले आहेत. महापौर तसेच सिंधी समाजाच्या पूज्य पंचायत वतीने पालकमंत्र्यांकडे सिंधी समाजाच्या नगरसेवक महापौर बनवा अशा मागणीचे निवेदन सादर करण्यात यावेळी अनेक राजकीय पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.